राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट कोल्हापूर तर्फे पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांच्या गौरवार्थ सन्मानपत्र. आदरणीय डॉक्टर जब्बार पटेल, साहित्य, संस्कृती, कला, संगीत आणि क्रीडा हे राजर्षी शाहू महाराजांच्या आस्थेचे विषय होते आणि त्यांचा विकास समाजाला सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न करतो असं त्यांचे मत होते. त्यामुळे कोल्हापूर हे संगीत, चित्रपट, चित्रकला, साहित्य आणि नाटक यांचे माहेरघर ठरले. चित्रपट व नाट्यक्षेत्रात ही परंपरा पुढे चालवणारे आणि आपल्या कलेतून राजर्षी शाहूंचा विचार पुढे वृद्धिंगत करणाऱ्या आपणास हा पुरस्कार देताना आम्हाला अत्यानंद होत आहे. आपण एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांतीवर्षी पंढरपुरात जन्मला आणि आपले शिक्षण सोलापूरच्या हरिभाई देवकरण विद्यालयात झाले. त्यानंतर आपण एम बी बी एससाठी पुण्याच्या बी जे मेडिकल कॉलेजात प्रवेश घेतला. पदवी प्राप्त केल्यानंतर आपण पुण्याजवळच्या दौंड या गावी वैद्यकीय व्यवसायास सुरुवात केली. शाळेत असतानाच आपण विविध नाटकांमध्ये अभिनय करावयास सुरुवात केली. सन्माननीय डॉक्टर पटेलजी, आपल्या नाट्यविषयक कारकिर्दीची सुरुवात आपण प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशनपासून केली आणि पी डी एसाठी अशी पाखरे येती एकोणीसशे सत्तर या नाटकाचे दिग्दर्शन केले. त्यानंतर आपण थिएटर अकादमी ही संस्था स्थापन केली. या संस्थेमार्फत विजय तेंडुलकरांची घाशीराम कोतवाल, सखाराम बाइंडर ही नाटके दिग्दर्शित केली. ब्रेख्तच्या तीन पैशाचा तमाशा या पु ल देशपांडे यांनी अनुवादित केलेल्या नाटकाचे आपण दिग्दर्शन केले. घाशीराम कोतवाल या नाटकातील सर्वांगाने क्रांतिकारक व सर्जनशील दिग्दर्शनाबाबत आपल्यास राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठी मान्यताही मिळाली. नाट्यक्षेत्रातील आपल्या दैदिप्यमान कामगिरीनंतर आपण चित्रपट क्षेत्रात प्रवेश केला आणि सामना, जैत रे जैत, सिंहासन, एक होता विदूषक आणि उंबरठा या एकाहून एक सरस चित्रपटांचे आपण दिग्दर्शन केले. प्रखर प्रखर असा सामाजिक आशय असणारे हे चित्रपट marathi चित्रपटसृष्टीच्या इतिहासात एक मैलाचे दगड ठरले. सामना या चित्रपटात आपण राजकारणातील सत आणि असत्य वृत्तीतील संघर्ष चित्रित केला. सिंहासनमध्ये maharashtraच्या राजकारणातील सत्ता स्पर्धेचे विदारक चित्रे चित्रीकरण केले. तर उंबरठा या चित्र चित्रपटामध्ये स्त्री ज्यावेळेस आपल्या स्वयंनिर्णयाचा हक्क बजावते त्यावेळेस तिला किती प्रकारच्या संघर्षांना तोंड द्यावे लागते याचे मोठे प्रत्ययकारी चित्रण केलेले आहे. आपला एक होता विदूषक हा चित्रपट उपरोध आणि कारुण्य यांचे दर्शन घडवते. मुक्ता हा चित्रपट राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व प्रस्थापित करतो.
या चित्रपटांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आणि आपणास अनेक पुरस्कार प्रदान करण्यात आले. डॉक्टर जब्बार पटेलजी, चित्रपटाबरोबरच महाराष्ट्रातील थोर व्यक्ती व संगीत क्षेत्रातील प्रतिभावान कार कलाकार यांच्यावर आपण चरि चरित्रपट व लघु माहितीपट तयार केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील आपला चरित्रपट हा नऊ भाषांमध्ये तयार करण्यात आला आणि त्याला राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. आपला यशवंतराव चव्हाण एक वादळ हा चित्र चरित्रपटही गाजला. त्याचप्रमाणे आपण एस एम जोशी, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, पंडित कुमार गंधर्व आणि पंडित शिवकुमार शर्मा यांच्यावर अत्यंत उद्बोधक असे माहितीपटही तयार केले. सध्या आपण तयार करीत असलेल्या मा महात्मा फुले यांच्या चित्रपटाची आम्ही उत्सुकतेने वाट पाहत आहोत. माननीय डॉक्टर पटेल, नाट्य व चित्रपट क्षेत्रातील आपल्या या महनीय कार्याबद्दल एकोणीसशे ब्याऐंशी साली भारत सरकारने पद्मश्री हा किताब देऊन आपला गौरव केला. maharashtra सरकारने व्ही शांताराम पुरस्कार देऊन आपला सन्मान केला. त्याचप्रमाणे आपणास पुण्यभूषण पुरस्कार आणि नाट्यक्षेत्रातील कार्याबद्दल विष्णुदास भावे पुरस्कार पण मिळाला. आपणास संगीत नाटक अकादमीचा सन्मानही मिळाला. आपल्या सात चित्रपटांना राष्ट्रीय, सात चित्रपटांना फिल्मफेअर आणि आपणास आठ maharashtra राज्य पुरस्कार देखील मिळाले आहेत. आपणास फिल्मफेअर जी फिल्मफेअर जीवन गौरव पुरस्कार पण मिळाला आहे. आपण संगीत नाटक अकादमी, National School of Drama, film आणि टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या संस्थांच्या संचालक मंडळाचे सभासद म्हणून काम पाहिले आहे. त्याचप्रमाणे आपण पु ल देशपांडे कला अकादमीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. फिल्म व नाटक नाट्य क्षेत्रातील प्रवेश करण्यास उत्सुक असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आपण एम आय टी संस्था पुणे येथे फिल्म आणि थिएटर स्कूलची स्थापना केली आहे. आदरणीय डॉक्टर पट जब्बार पटेलजी, कला आणि सा साहित्य खऱ्या अर्थाने मानवी जीवनाच्या सांस्कृतिक उन्नयनातील महत्त्वाची भूमिका पार पाडतात. आपण आपल्या नाटकातून व चित्रपटांतून राजर्षी शाहूंना अभिप्रेत असणारा सांस्कृतिक व सामाजिक आशय वृद्धिंगत केला व marathi माणसांचे सांस्कृतिक विश्व समृद्ध केले. आपल्या या कलाक्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट कोल्हापूर या या वर्षीचा मानाचा राजर्षी शाहू पुरस्कार आपणास सहर्ष आणि सन्मानपूर्वक प्रदान करीत आहे.
या सन्मानपत्राच्या वाचनानंतर आपण.